नमस्कार, मी संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI चॅनलमध्ये आपलं स्वागत. नैराश्याने ग्रासलेली तरुणाई अनेकदा चुकीची पावलं उचलताना पाहायला मिळते. अशीच एक धक्कादायक घटना पुण्यात घडली आहे. पुण्यात पोलीस अधिकाऱ्याच्या मुलाने राहत्या घरात गळफास घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. ऋषिकेश कोकणे असं या मृत तरुणाचं नाव असून या आत्महत्येमागचं कारणही आता समोर आलंय. दादा कोकणे हे दौंड येथील राज्य राखीव दलात सहाय्यक उपनिरीक्षकपदी नेमणुकीस आहेत. ते त्यांच्या कुटुंबियांसह पुण्यातील शिवाजीनगर पोलीस लाईन या ठिकाणी राहतात. 8 फेब्रुवारीला दुपारच्या सुमारास ऋषिकेश घरी एकटाच होता. आई वडील बाहेर गेले होते. काही वेळानंतर मित्र ऋषिकेशला फोन करू लागले, मात्र अनेकदा फोन करूनही त्याने फोन उचलला नाही. म्हणून अखेर त्याला शोधण्यासाठी त्याचे मित्र घरी पोहोचले. बऱ्याच वेळा घराचा दरवाजा वाजवला, मात्र आतून ऋषिकेशनं प्रतिसाद दिला नाही. त्यानंतर अखेर या मित्रांनी पोलिसांना माहिती दिली. पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. घराचा दरवाजा तोडला. त्यावेळी ऋषिकेशने गळफास घेऊन आत्महत्या केल्याचं उघड झालं. त्याला तात्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आलं, मात्र डॉक्टरांनी सर्व प्रयत्न करूनही ऋषिकेशचा मृत्यू झाला. मात्र त्याने आत्महत्या नेमकी का केली याचा तपास करताना नुकताच ऋषिकेशचा प्रेमभंग झाला असल्याची माहिती समोर आली. प्रेमभंग झाल्यामुळे ऋषिकेश नैराश्यात गेला आणि त्यातूनच त्यानं हे टोकाचं पाऊल उचललं. त्याच्या या मृत्यूमुळे संपूर्ण पोलीस वसाहतीत एकच हळहळ व्यक्त केली जाते.
ऋषिकेश कोकणे या तरुणाने आत्महत्येपूर्वी एक व्हिडिओ बनवला होता, ज्यामध्ये आपण प्रेमभंग झाल्यामुळे आत्महत्या करत असल्याची माहिती त्याने दिल्याचं आता समोर आलेलं आहे. मात्र अवघ्या 19व्या वर्षी ऋषिकेशने जीवन संपवल्यामुळे त्याच्या पश्चात त्याचे आई वडील आणि मित्रांसाठी हा एक मोठा धक्का आहे. नेहमीच हसत खेळत राहणारा, खुश राहणारा ऋषिकेश नैराश्यातून या थराला जाईल असं कधीही वाटलं नसल्याचं दुःख व्यक्त करताना त्याचे मित्र आता पाहायला मिळतात. त्यामुळे या प्रकरणाची सध्या सर्वत्र चौकशी आणि चर्चा सुद्धा चालू आहे. मात्र तरुणाईमध्ये वाढत असलेलं नैराश्य आणि त्यातून अगदी किरकोळ कारणातून उचलली जाणारी टोकाची पावलं हा सध्या अतिशय चिंतेचा विषय बनला आहे. पुण्याहून समृद्धी जाधव, TOP NEWS MARATHI.